भारतीय हिंदू समाजाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन सादर करून बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या धार्मिक अत्याचार आणि मानवाधिकार उल्लंघनाच्या घटनांवर लक्ष घालण्याची मागणी केली. याबाबत तळोदा येथील दत्त मंदिरापासून ते मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या परिसरापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. तहसील प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात हिंदू मंदिरांवरील हल्ले, महिलांवरील अत्याचार तसेच इस्कॉनचे चिन्मय कृष्ण महाराज यांच्यावर झालेल्या अन्यायाचा उल्लेख आहे. यामुळे बांगलादेशातील हिंदू समुदाय असुरक्षित असल्याचे म्हटले आहे. हिंदू मंदिराचे संरक्षण सुनिश्चित करणे, चिन्मय कृष्ण महाराज यांची तात्काळ सुटका, हिंदू महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न अशा विविध मागण्यांचे निवेदन करण्यात आले. या मोर्चात महिलांचा मोठा सहभाग दिसून आला.
हे जे सगळं घडलं हे हिंदू समाजाने कान उघडे करून ऐकण्याची आवश्यकता आहे. हे आंतरराष्ट्रीय स्तरावरून होणारं फार मोठं षडयंत्र आहे की जर या दोघं पूर्व पाकिस्तान पश्चिम पाकिस्तानाची जर विचारधारा पाहिली तर यांची भाषा पण एक नाही, यांची वागण्याची पद्धत एक नाही. केवळ पश्चिमी पाकिस्तानमध्ये जी कट्टरता आहे आजही ती पूर्व पाकिस्तानमध्ये तेव्हाही नव्हती, आताही नव्हती. मग या देशामध्ये जे पंतप्रधान होत्या शेख हसीना, हे कधी कट्टरपंथाला खतपाणी घालत नव्हत्या की जिओ और जीने दो अशी भूमिका पंतप्रधान शेख हसीना यांची होती. परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावरून जॉर्ज सोरोस नावाचा व्यक्ती की ज्याचं नाव आपण लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ऐकलं असेल, मी सत्तेत राहणार नाही पण सत्ता कुणाची असावी हे ठरवण्याचा अधिकार जॉर्ज सोरोसला होता. आणि हा जॉर्ज सोरोसने ठरवलेला आहे की जिथे जिथे हिंदू सत्ता आहे, हिंदू समाज आहे, या हिंदू समाजाला कसं अस्थिर करता येईल हा प्रयत्न जॉर्ज सोरोस सातत्याने करत असतो.